अंमली पदार्थ हे एक मोठं आव्हान असून राज्य आणि देशाला अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी देशभरात मोठी लढाई सुरू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नवी मुंबईत आयोजित नशामुक्त नवी मुंबई अभियान प्रारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. देशात सर्वत्र वेगवेगळ्या प्रकारच्या अंमली पदार्थांचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. कॅनडासारखा देश अंमली पदार्थांच्या आव्हानासमोर पराभूत झाला, मात्र भारत ही लढाई जिंकू शकतो, त्यासाठी देशातल्या सर्व राज्यांनी एकत्र येऊन समन्वयाने लढण्याची गरज आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटल्याचं त्यांनी सांगितलं. नशा करणं योग्य नाही हे युवा पिढीवर बिंबवण्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. नशा न करणं हा स्वतःचा निर्धार असावा, मनात निर्धार असणारेच प्रवाहाविरुद्ध जाऊन काही करू शकतात, असं ते म्हणाले. या मोहिमेत सर्वांनी एक सैनिक म्हणून आणि माहिती देणारा म्हणून भूमिका बजावत देशसेवेचं काम करण्याचं आवाहन त्यांनी केलं.
की आपल्यापैकी कोणालाही कुठेही अशा प्रकारची शंका आढळली, अशा प्रकारचा व्यवहार आढळला तर आपण त्या नंबरवर सांगितलं पाहिजे. आणि हा 100% it is ensured की आपली आयडेंटिटी कुठेही डिस्क्लोज होणार नाही. पण ही खरं आहे की आपण स्वतः कदाचित ड्रग पेडलरशी लढू शकणार नाही, ड्रग मेनेसशी लढू शकणार नाही, पण त्या लढाईमध्ये आपण एक सैनिकाचं काम करू शकतो, त्या लढाईमध्ये एका इन्फॉर्मरचं काम आपण करू शकतो. आणि ते जरी आपण केलं तरी ती एक अत्यंत मोठी समाजाची सेवा असेल. ती देखील आजच्या काळामध्ये ड्रग ॲडिक्शनच्या विरुद्ध लढणं ही खऱ्या अर्थानं देशभक्ती आहे. आपण देशभक्त म्हणून त्या ठिकाणी हे काम करू शकणार आहोत.
या मोहिमेत सदिच्छा दूत म्हणून काम करणारा अभिनेता जॉन अब्राहमचंही मुख्यमंत्र्यांनी अभिनंदन केलं.